आमच्या उमेदवारांनी मागे नाही घेतलेली आहे. या ठिकाणी पैशाचा वारेमाप वापर करत त्या करातून महापालिकेत जमलेला होता, त्यातून जो भ्रष्टाचार केला तो पैशाचा वापर करत या ठिकाणी हे काम केलं. पण अतिशय लोकशाहीची हत्या करणारा अतिशय घृणास्पद असा हा प्रकार आहे आणि याच्यामध्ये या ठिकाणी पोलीस असतील किंवा महसूल प्रशासन असेल हे सारेच सामील आहेत. एखादा टुकार उमेदवार पैसे घेऊन या ठिकाणी येतो आणि त्याला पोलीस बंदोबस्तात गुजरात पासिंगच्या गाडीमध्ये आणलं जातं. हे प्रशासनाच्या दृष्टीनं अतिशय शरमेचं आहे. जर त्यांना शरम असेल तर त्यांच्या मान या ठिकाणी खाली झुकवणारा आहे, पण हा प्रकार या ठिकाणी झालेला अवकात नाही आहे. पैशाचा वापर करतच त्यांनी हे केलेला आहे आणि बाकी दादागिरी वगैरे कुठं काही झालेली नाही. कुणी जरी काही सांगत असले तरी आमच्या कुठल्याही उमेदवाराला मारायला गेले आणि त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते पोचले नाही. जर मी या ठिकाणी आलो नसतो तर आमच्या वीस नंबर मधल्या उमेदवार परदेशी जे आहेत त्यांच्या सूचक अनुमोदकांना त्यांनी पैसे देऊन फाकवलेलं होतं. त्या ठिकाणी व्हिडिओ कॉलवर आम्ही प्रांतांना दाखवतोय की उमेदवार स्वतः सांगतायत की बाबा मी काही कोणाला सही वगैरे दिली नाही, तरी तो प्रयत्न होता, पण आम्ही या ठिकाणी हजर होतो त्याच्यामुळे तो प्रयत्न अयशस्वी झाला. दुसरी आमची तरुण उमेदवार आमचे पनवेलचे शिवसेनेचे उबाठाचे शहर प्रमुख प्रवीण जाधव यांची कन्या यांचे सूचक अनुमोदक देखील या ठिकाणी बेपत्ता झालेले होते, भाजपच्या कार्यालयामध्ये गेलेले होते, पण सारे कार्यकर्ते आणि मी स्वतः माझे सारे सहकारी या ठिकाणी होतो, म्हणून त्यांचा हा प्रयत्न या ठिकाणी यशस्वी झालेला नाहीये. हे अतिशय लाजीरवाणा प्रकार आहे. मला पनवेलकरांना या ठिकाणी विनंती करावीशी वाटते की आपण प्रदीर्घ काळ या नालायक मंडळींना संधी दिलेली आहे. सोळा सोळा वर्ष आमदारकी, महापालिकेची सत्ता, तरी देखील असा प्रकार करावा लागतोय. याचा विचार सर्वसामान्य पनवेलकरांना करावा. मी लोकशाहीची रक्षण करा वगैरे म्हणणार नाही, तेवढी मला वाटतं पनवेलकरांची कुवतही नाही, पण आपण पनवेलकरांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी या निवडणुकीमध्ये मतदानाला उतरा ही विनंती मी नक्की. निवडणूक आता वेगळ्या वातावरणात होईल. माझी परत आपल्या माध्यमातून सर्वसामान्य पनवेलकराला विनंती आहे की तुमच्या डोक्यावर कराचं ओझं द्यायचं, त्याच्यातनं जमलेला पैसा अशा पद्धतीनं उमेदवार खरेदी करण्यासाठी वापरायचा. तुमच्या पैशा करातून जमलेला पैसा या ठिकाणी रस्त्याच्या भ्रष्टाचारामध्ये वापरायचा. या ठिकाणी रस्त्याकडेची झुडपं साफ करायला पस्तीस पस्तीस कोटी दाखवायचे.
मैदानांच्या सफाईला, गटर सफाईला साठ साठ पासष्ट कोटीचे बिलं खर्च करायची. इवन the पनवेलमधल्या ज्या सेवरेज लाईन्स आहेत त्याच्यामधलं सेवर खायचं, वरचे तीन थर काढायचे, प्लास्टर, प्लास्टर करायचं आणि सोडून द्यायचा. नवीन रस्ते जे बनवले बेशरमपणानं सांगतायत की कंत्राटदारांच्या खर्च पैशातून आम्ही ही कामं करून घेऊ, पण मे मध्ये रस्ता उक बनवला जातो आणि ऑक्टोबरमध्ये या ठिकाणी ऑक्टोबरमध्ये दुरुस्त करावा लागतोय. याचा अर्थ सरळ आहे की रस्त्याचे लेअरच्या लेअर यांनी ढापलेले आहेत, तो ढापलेला पैसा या उमेद उमेदवार खरेदीला वापरला जातो. अर्थकारणाशिवाय दुसरं कारण नाही. गेले आठ वर्ष, कारण पाच वर्षाचा टेन्युअर असला तरी अगदी आचारसंहिता लागेपर्यंत परेश ठाकूर या ठिकाणी महापालिकेत कलेक्शनसाठी बसत होते. त्या ठिकाणचा हरामाचा आलेला पैसा या उमेदवार खरेदीसाठी वापरण्यात आलेला आहे. प्रचंड भ्रष्टाचार जो महापालिकेत केला त्या पैशानं या ठिकाणी उमेदवारांना फितवलेला आहे. दुसरं कारण याच्या मागं काही दिसत नाही. निश्चितपणानं या उमेदवारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे जाहीरपणानं.